नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान, पाच लाखाचं मैदान, आमदार केसरी मैदान मित्रांनो कराड येथे संपन्न होत आहे. या मैदानात सर्व रथी महारथी मित्रांनो आपल्याला दिसतील. तसेच मित्रांनो संभाजीनगर एक्सप्रेस लखनसुद्धा मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो लखन येणार म्हटलं तर चर्चा असते पायऱ्याची. तर मित्रांनो खूप नंदींसोबत नावं जोडली जात होती लखनची, राहुलभाई पाटील यांच्या मथुरसोबत, तसेच आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर, अशा मित्रांनो टॉपच्या नंदींसोबत लखनची नावं जोडली होती. परंतु मित्रांनो लखनचा पायरा वेगळाच आहे. अजून एक मित्रांनो टॉपचा नंदी म्हण म्हणजेच पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल. कॉकटेलसोबत मित्रांनो उद्या आपला लखन पळताना दिसेल. मित्रांनो या जो सुद्धा जोडीला चांगला असं स्पीड लागेल. आणि मित्रांनो आपल्याला माहितीच आहे लखन आणि कॉकटेल बहुतेक मैदानांमध्ये गुलालामध्ये असतात. तर मित्रांनो उद्याच्या मैदानात नक्कीच जोडी फायनलमध्ये राहू शकते, तेवढी या जोडीमध्ये क्षमता आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो थोड्या वेळात जर मथुर किंवा बकासूरचा पायरा समजला तर व्हिडिओमार्फत नक्की सांगेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्याच्या मैदानासाठी सर्व नंदींना तसेच कॉकटेल आणि लखनला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.